Hello, welcome back to my channel. After long time मी करते आहे शूट. मागच्या रविवारी म्हणलं होतं मी की ह्या वीकमध्ये लॉग होणार नाही, कारण की खूप जास्त स्टोरेज आलं होतं आणि खूप जास्त लॉग एडिटिंगचे पेंडिंग होते. इवन स्टील पेंडिंग आहेत, कारण की नो वेळ. <laughs> तर मी आज आता हा जाणार आहे सॅटर्डे संडे, आज आहे फ्रायडे नाईट, कारण की फ्रायडे नाईट सगळ्यांना खूप जास्त आवडते, तशी मला पण आवडतं, कारण की सुट्टी असते म्हणून. तर आज मी बनवते after so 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 long time पिठलं आणि भाकरी, कारण की मी लास्ट टाईम बनवली होती चिंचवडला, त्याच्या म्हणजे चिंचवडला होतं तेव्हा राहायला. नंतर इथं फक्त भाकरी बनवलेली वाटतं. आणि पप्पा आलेत, थांबा एक मिनटं धरा. पप्पांना कळलं ना कसा मोबाईल धरू. एक मिनटं, ठसका उठणार आहे,
हो, फॅन लावलाय ना, बंद करायला पाहिजे फॅन.
गरम आहे पप्पा, थांबा. तर गाईज मी बनवत आहे पिठलं आणि ह्याचा मसालाच एवढा छान झालाय. तर एक मिनटं, ह्यातला थोडासा राहिला आहे. तर डॅडींना आमच्या खूप असं ठेचा वगैरे खूप जास्त काय काय आवडतं.
आहा. थोडं मीठ पाहिजे, मीठ.
मीठ ह्याच्यात जाणारच आहे ना, ह्याच्यात ह्याच्यात मी थोडंसंच टाकलं होतं.
आ, एकदम झणझणीत
चव चव आली ना.
चव म्हणजे.
फ्रायडे, सॅटर्डे आणि संडेच वेळ भेटतो असं. फ्रायडे पण नाही तसं म्हणता येणार, सॅटर्डेच आणि संडे मी किचनमध्ये येते बनवायला काहीतरी, आता कधी कधी स्वयंपाक पण बनवते.
हम्म. हो, आणि बनवलंच पाहिजे, नाही तर विसरशील तू स्वयंपाक.
भाजी नाही विसरणार नाही, नो डॅडी, विसरणार नाही मी. फोडणीत टाकली पण तरी पण मी हळद टाकणार ह्याच्यात.
हो,
पप्पा माझे छान करतात पिठलं. तर ही गोष्ट खूप मुश्किल असती,
आणि हा पिठल्याचा वारसा कोणीतरी पुढे चालवला पाहिजे ना,
तो मी चालवते,
कारण आमच्या टोलने घराण्यात सगळ्यांना माहिती आहे की की
कारण की ही गोष्ट आता खूप डिफिकल्ट आहे.
हो, yes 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 okay,
तर हे करा, काय म्हणतात, don't disturb me.
thank you.
तर हे असं गोळा केलं की पटापट हलवायचं. आणि what colour यार.
हां, कलर मेट.
तर मी हलवून घेतलेलं आहे ऑलरेडी, त्यामुळं काय
पाणी टाकलेलं आहे.
आणि हे ह्याला काय म्हणतात यंत्राला या?
अजून पाणी जाईल विस्कर.
हे पण खरंच म्हणजे फार का चांगलं काम करतं.
मला गरम झाले आता. तर मम्मी हां मम्मी आणि दीदीचं मला काय नाही वाटत, पण पप्पांचा रिव्ह्यू माझ्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे.
तो फॅन लावू का?
कारण की ह्यांना जर ते म्हणले ना मला की आकांक्षा आज काय चांगलं नाही झालं, तर माझा मूड एवढा माझं म्हणजे असं मला बीपी लो होतं फार माझं. <laughs> हे काय बोलले ना म्हणजे असं जर छान झाले म्हणले ना तर मी अशी पर उडत असते
पण पण समजा एखादा मेनू बिघडला तर माझा बीपी वाढतो मग.
काहीतरीच what ever. पप्पा आमची खूप जास्त चुकी काढतात, म्हणजे मास्टर शेफमध्ये पण तो मा शेफ आहे ना, मेन शेफ, तो पण नसेल एवढी चुकी काढत काढत तर पप्पा काढतात.
हो गॉड,
तर आता मी करणार आहे भाकरी,
वा. आणि अशा सुंदर खेळण्यातल्या खेळण्या भांडे कुंडीत खेळण्यातल्या भाकरी हिने केलेल्या आहेत आज.
कारण की मला छोटायचं कुछ तो दो.
आणि येईल ना. अरे गॅस वाया चाललाय बरं का.
बंद करते मी गॅस.
इकडे इकडे बघ, इकडे बघ, पालती कर ना ती बघ.
काय एवढी सवय नाहीये डॅडी मला.
इथंच त्यांचं काय ते स्वप्नात आहेत त्या भज्यांच्या.
मी इकडे मला जागा नाही तिथं म्हणून मी इकडे हे करते.
होय.
डॅडी एवढी सवय नाहीये मला.
हम्म. हो हो, टाक पालती, टाक पालती. हां हां हां, बघ तू ते फुगणार बघ तू.
का असंच?
इथं सुद्धा फुगू शकते.
हो फुगायला लागली.
मग मग आपलं म्हणजे कसं गणित एकदम ओके असतंय. दोन गॅस काय म्हणजे काय होतं, वाया जातो. बघ झाली फुगली. मग
हम्म.
त्यासाठी एक एखादा माणूस असा लागतो घरात.
पण माझं कसं आहे, पप्पा इथं असले की मला प्रेशर येतं, मला एवढी भीती वाटते ना,
तुम्हाला बोलवलं नाही म्हणून मी आलो आज. तुला किती आता
होय, व्हिडिओ करताना माझी आणि अं, इकडे पप्पांची का
मला भीती वाटते पप्पांची. पप्पा म्हण वाव सो डिलिशियस
नाही नाही, काय भ्यायचं कारण नाही, मी आहे ना. मग हा येस.
डिलिशियस बोबडे.
डिलिशियस.
आता फक्त लक्ष ठेव, खालून करपू नाही म्हणजे झालं.
नाही चांगली आहे, मस्त कडक झाली हा काकून आणि भाकरी मऊ
हम्म मग
मऊ मऊ कर.
मऊच आहे.
मऊच आहेत.
तू चिंचवडला खाल्ली आहेस ना?
हो हो माय गॉड, एक नंबर.
हो, चिंचवडला करायचे आपण.
आकांक्षा माझ्या भाकरीमध्ये पण एक नंबर. जास्त फुगेल.
बस का झाली?
ओके हो छान. बारीक कर गॅस. हां
आणि हे दीदीने भज्याचं पीठ मळलेलं आहे, ती भजीमध्ये एक्सपर्ट आहे ती.
वा, एक्सपर्ट, सगळ्यात एक्सपर्ट आहे ते.
अरे तू काय करतेस मानसी टोले इथं?
इटिंग सिटिंग
आमचे डॅडी फॉर्म मध्ये आज.
मी फॉर्ममध्येच असतो.
करून.
कांद्याची पात चायनीज.
आणि आम्हाला म्हणजे कोबीचे भजी आवडत नाहीत. मला तरी या निदान घरामध्ये मला आवडतात.
एक्सक्यूज मी,
पण खातात पप्पा.
काय खावंच लागतं ना, नो ऑप्शन्स.
पप्पा खातात. आज मी ॲप्रन नाही घातलं.
देऊ का?
नको आता.
बरं येऊ का आता मी?
पालक पण आहे घरात.
हो हो, बाय बाय.
चल बाय, thank you. हे सगळं होऊ दे.
मानसी टोल्याचं ठरलेलं आहे लग्न, त्याच्यामुळं ती शिकत आहे भाकरी आणि
तिच्या आहोंना भाकरी आवडते, म्हणजे म्हणजे शिकून घे.
आवडती तर ती शिकते मग. आणि हिने एवढी
हा
आता काय करायचं?
मोठी भाकरी केली पहिल्यांदाच.
ते धर, सावकाश कडकडून घे, सावकाश घे, सावकाश घे ना, शिकून घ्या आधी.
आणि ही दाखवते,
अहो, माझा हात
सावकाश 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 सावकाश,
हे बघा माझी भाकरी नाजूक नाजूक
थांब थांब थांब, सावकाश घे.
नाजूक नाजूक भाकरी आणि मऊ अशी भाकरी.
पाण्यात बुडवायचं, पाण्यात बुडवायचं. हा
वाव, एवढी भाकरी.
अजून झालं नाही बरं का.
हे बघा डॅडी, माझी भाकरी मोठीत.
राहू दे, राहू दे, तसंच राहू दे. हा हा नाही ते होईल.
नाही होत.
आणि पिठलं इकडं. आणि हे मानसी टोल्याने भाकरी केली, जळली वाटतं खालनं.
नाही नाही घे आता पालथी कर, सावकाश कर, पालथी कर, शाबास.
नाही,
शाबास.
सगळ्यात जास्त माझे पप्पा खुश आहे.
पठ्ठ्या.
ए, आम्ही काय रडतोय का मग तुला भाकरी आली तर?
अगं ते असे खुश असतात पप्पा.
आता आता काय नाही, आता नाही, आता जरा थांबायचं.
आम्ही फक्त व्यक्त नाही होत. आता थांबायचं बरं का, थांब.
आणि बारक्या बारक्या भाकऱ्या करायच्या, लक्षात ठेव.
हो,
हे मोठा केला तू.
आता एक ते शंभर म्हणायचं आणि मग उलटायची. काय
हा
तू म्हण माझ्यावरच.
तू म्हणायचं एक ते शंभर. हे बघा, हे बघा, आमच्या दोघींनी केलाय मेस.
मी नाही केला,
दोघींनी. तू पण ते ओतलं ना.
मी एकच केली, ते पण मला म्हणून दिली ती.
हा बस. नाही नको,
आणि मी पूर्ण घामाघूम झाले शी.
मला हे करायचं ना.
तर गाईज, आमचे पप्पा आले नाही तर भाकरी करताना तर मला खूप असं दडपण येतं आणि माझा बीपी लो होतं आणि मला भाकरी माझी डायरेक्ट अशी तुडू तुडू तुडतेच पार.
दूध नाही. हा तुटली तुटलीच, तुड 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 तुटलीच.
ही मला घाम किती आलाय, किती गरम झालं मला.
हा घे आता, घे घे आता.
आणि हे बघा,
हे पाण्यात ओलं करायचं. हा
हा पाण्यात ओलं करा.
हा सावकाश, तसं कसं नाही बघायचं, बघायचं नाही.
अगं तसं आणि हे बघ,
हा टाक पालथी पालथी. हा बस, आता फुगल बघ ती.
हा का?
आणि मी माझी पण भाकरी फुगली.
राहू दे राहू दे.
आता दीदीची पण फुग फुगल आता.
आणि हे बघ, हे पोळतं बरं का, ते उलताना पण पोळतं. सावकार थांब, काय करू नका आता.
पप्पा पप्पा खूप घाबरतात कारण की ना आम्ही ना असं धुसमुसळे आहेत ना, तर मग आम्हाला भाजतं वगैरे काय काय असं. तर नाही ग दीदी, दीदी आता त्यांना
हम्म.
नाही भाकरी करताना भाजतच.
व्हिडिओ पाठवते. एक भाकरी केली दीदीनी तर व्हिडिओ. शी, मला पण पाठवायचं आहे.
एक भाकरी.
कुणाला? अगं पडशील ह्याच्यावरून.
हे अगो लेडीज का आपलं
मी पप्पांना पाठवते.
पप्पा आकाण्याचं पण लग्न लवकर ठरवायचं आम्हाला.
आणि मग आणि मी ना किचनमध्ये आले की मी लाल लाल पडते.
थांब बघायचं,
माझे हे गाल आहेत ना असे लाल लाल होतात.
अशी वाकून बघायचं नाही भाकरी, तुटते मग.
आणि हे बघा माझे फ्लिक्स, माझे फ्लिक्स बघ ना.
मला अशी माझी इच्छा आहे, माझी इच्छा आहे की आकण्याचं पण लवकरच लग्न व्हावं.
पोळ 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 पोळ.
एका मांडवात आम्ही लग्न करणार.
या म्हणजे चार महिन्यात मला सोडायला लागली.
आता तुला समजा असं नाही जमलं तर गॅसवर करायचं, पालथं घेऊन.
हा, तुला जर तुझी भाकरी तुला वाढत असेल की ती फुगणार नाहीये तर ती शेजारचा गॅस पेटवायचा आणि उलटण्याने
हा, पहिले तर पहिले तर आत्ताशी
नाही नाही, ह्या पेटवत चालतंय. काय कर, हा, कर.
उलटी कर.
हा हा आता घे तशीच. हा, तू ती गॅस तिकडे ठेव, तू ती
गॅसवर का?
तो तवा तिकडेच ठेव,
तवा तिकडे ठेव. हा, ह्याच्यावर घे आता, सावकाश करायचं, सावकाश सावकाश. हा हा आता फुगल बघ.
सोड खाली.
हा हे बघ. ऐका, ओके, घे आता फिरू.
बघा आता फुगली.
आता फिरवायची, ह्या बाजूने फिरवायची ग, एका हाताने फिरव ना भाकरी.
पहिलेच हे सांगायचं ना. अगं अगं एका हाताने फिर.
कुठल्या हाताने?
हा आता ते उलटण्याच्या खालचं भाजल का?
अगं तसं
हा थांब, झालं.
तसं नाही राणी, म्हणून
जळली.
आणि आता ही
फिरव.
अगं झाली आता, राहून दे बस.
साईड कशी आणि ही साईड मागची हातात नाही आहेत मला.
थांब थांब थांब. हो हो, हे ना, हे बघ, हो, हे ना, हे बघ,
हा आणि इकडून फिरवायची ह्या हाताने.
हा हा आणि एक साईड
अशी बघ, अशी.
हा अगं एक साईड तव्यावर भाजू ना भाजतो आपण आणि
एक साईड झाली की आता,
पण ती भाजलेली नाही
दुसरी साईड झाली भाज.
झाली की
उलटी टाका, उलटी टाका त्याच्यावर.
नाही झाली की आता? बस आता नसते, उलटी नसते ते.
हा उलटी टाका की, तरी पण टाका आता, ती कच्ची थोडी. आणि दीदी ही भाकरी खाणार आहे, मला काय सांगायचं नाही.
नाही, मी खाली काय
पप्पा खाणार
पप्पा खातील पण तिला कधी शिकणार ती भाकरी खायला.
मला आवडती भाकरी.
आणि आमचे मानसी डोळ्यांना भाकरीच खात नाही, माझ्या हातचीच खाती फक्त ती.
राडा फक्त ब- भरपूर केलाय.
आता आवळेल ना आकडा आकांक्षा, आकडा आकडा म्हणणार होते मी.
राडा रे राडा, I love राडा.
अरे तवा कुठे?
मला राडा खूप आवडतो. मी राडा केला की हिने तो
आता काय करा बरं का,
तवा कुठे आहे तवा?
आवरायचा.
ए गॅस व्हायचा ना सगळं स्वच्छ धुवून.
शी पिठलं केलंय. मला भजी करायची, भजी करायचे मला.
मी घाबरते ना, मी सगळ्यांना घाबरते आमच्या घरात, मी खूप गरीब आहे. तर काय
आणि तुला सगळे दिवसभर घाबरतात, त्याचं काय? काम करत असती, तिला म्हणलं ना आकांक्षा काय करती?
मी नाव ऐक ना, नाव काय घ्यायचं माहिती का
हम्म हम्म काम करती.
दीदी? प्रेशरच तेवढं असतं मला, कळलं का कामाचं, त्याच्यामुळे मी कोणाशीच बोलत नाही दिवस.
हम्म ऐक ना, पिठलं काढावं लागेल कशात तरी.
ऐक ना, हा बघ सं तुला मी नाव शिकवते हा, मी म्हणणार हे नाव.
हा
ए मानसी,
आकांक्षा इकडे खाली उड्या मारते.
हा
पिठलं गरम करून का?
आता ह्याच्यात काढते.
नको कढईत काढ म्हणजे गरम करता येईल. तर नाव काय घ्यायचं सांग.
हा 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 सांग, मी मला काम करते.
संसार आहे दोघांचा,
हम्म
दोघांनी तो आवरायचा.
मी घातलेला
मी तर स्टोरेज आले तर मी फास्टमध्ये बोलून आता मी नाही करणार लॉंग मला. तर नाव घ्यायचं होतं. हां काय
संसार. तू नाचू नको, खाली किती ते नाचतेस.
संसार आहे, संसार आहे दोघांचा, दोघांनी तो आवरायचा. मी पसारा केला तर डॅश डॅश रावानी तो आवरायचा. मी असं म्हणणार सगळ्या लग्नात माझ्या नाव अख्ख्या पहिल्या विधीपासून शेवटच्या विधीपर्यंत.
तू असा व्हिडिओ ए असं नाव घे की मी केलेला व्हिडिओ टिंब टिंब रावांनी एडिट करायचा.
ऐक ना, एडिट करायचा तर पसारा पण मी करते ना, मग एडिट आणि त्याच्यात ते झालं ते.
गाईज, आम्ही पहिले इथून जायचो असो खंडोबाला, म्हणजे कडेपठारवरनं खंडोबा. आणि आम्ही आले कडेपठारला, पण पायथ्यालाच आले.
पायथा पायथा वर जाणं सोपं नाही, कारण आमचे पाय दुखणार.
वर जाणं म्हणजे मला इथं पाय दुखणार आणि मला तर चढवणारच नाही बाबा, मला एवढी सवय नाही चालायची.
म्हणजे नेणार ते खंडोबा नेणार तुम्हाला.
हां, हळूहळू, म्हणजे त्याला दोन तीन तास लागतील चढायला.
हो नाही, एकदा एकदा हुरूप आला ना माणसाचा हे जातो व्यवस्थित.
हां, आणि उतरताना आहे ना हे होतं, काय म्हणते त्याला,
ब्रेक लागतो पायाला, दुखतं.
ब्रेक लागतो पायाला, एवढे गुडघे दुखतात ना जाम.
कारण आपण दोन दोन वर्ष तीन तीन वर्ष जात नाही म्हणून काय तर रोजचं जाणार आहे.
हम्म, आणि इथं गर्दी खूप जास्त झाली आता, कारण की संडे म्हणून. अशा रीतीने आमचं झालेलं आहे दर्शन घेऊन खंडोबाचं, म्हणजे पायथ्याला कडेपठार, हा कडेपठारच्या पायथ्याला गेलो आम्ही, कारण की वर जाणं मुश्किल आहे.
गडे बटर पायथा.
आमच्या पप्पा चढतील बाबा, माझं तर मुश्किलच आहे. आणि आम्ही पायथ्याला गेलो, it's okay. पायथ्याला तरी किती वर्षांनी गेलो.
आणि इथे बघा, इथं गणपती मंदिर आहे आतमध्ये, पण हे खाजगी, आतमध्ये मोठा गणपती असा, खाजगी म्हणजे मोऱ्यांचे,
हम्म, खाजगी म्हणजे? हम्म हम्म
त्यामुळे इथं आतमध्ये मंदिर आहे, पण लोक त्रास देतात म्हणून हे बंद आहे.
हम्म. आणि एवढे हिरवळ झाली आहे ना सगळीकडं, म्हणजे ग्रीनरी ग्रीनरी झाली आहे, तर एवढं मस्त वाटेल ना शूट करायला.
हम्म इंग्लिश मिडियम शाळा आहे.
हा, आणि वातावरण पण खूप भारी झाले. तुम्ही एकदा व्ह्यू बघा इथला.
आणि श्रावणामध्ये इथं शनिवारी फुल
हो, श्रावण फुल मस्त वाटते. <laughs>
गाडीवाला तो नाही होती माणसे वरती ते मै मायऱ्या मायऱ्याचा.
हम्म, यश.
मग आहे रौद्रेश्वर मंदिर. आज पाऊस आहे त्यामुळे गर्दी कमी आणि आम्ही आलोय सकाळ सकाळ दर्शन. कसं काय वाटलं दर्शन?
छान झालं, मस्त. सकाळी सकाळी.
सकाळी आम्ही आलोय मानकर डोस्याला चहा घ्यायला. इथला चहा खूप छान असतो. आणि पोरीं पोरींसाठी नाश्ता घ्यायला आलेला आहे. माझा तर उपासच आहे. तिघांसाठी नाश्ता.
गहू भात.
हा, मानकर डोसा प्रसिद्ध आहे इथला.
बघा ह्या कशा जावा जावा खेळायचं. हळूहळू काय पंच पाळ माझं. म्हणायला लागलं मग मला पण चालू.
बेटाना माझी बेटाना माझी.
हा हा.
बस. लय दिवसांनी खेळ.